एका लहानशा गावात एक कष्टाळू शेतकरी राहत होता. त्याचं नाव गोविंदा. गोविंद साध्या स्वभावाचा, प्रामाणिक आणि मेहनती होता. त्याचं आयुष्य शेतीभोवती फिरत असे, मातीशी नातं, पावसाच्या प्रतीक्षेत डोळे आणि सूर्याशी स्पर्धा करणारी मेहनत. गावाचं नाव होतं सोनवाडी. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेलं, डोंगर, दऱ्यांनी वेढलेलं हे गाव फक्त निसर्गसंपन्नच नव्हतं, तर माणसांनीही समृद्ध होतं. गावकरी एकमेकांचे सुख दुःख समजून घेत, एकमेकांना मदत करत जगायचे. गोविंदाची शेती गावाच्या सीमेजवळ होती. एक एकर बारीक शेती, पण तो ती प्राणापेक्षा जास्त जपायचा. गोविंदाने वडिलांपासून शिकलं होतं की मातीला आई मानलं तर ती कधी उपाशी ठेवत नाही. त्यामुळे तो रासायनिक खते टाळून सेंद्रिय शेती करायचा. जरी उत्पादन थोडं कमी होत असे, तरी त्याला समाधान होतं की त्याने निसर्गाचं नुकसान नाही केलं. एकदा गावात मोठा दुष्काळ पडला. पावसाने पाठ फिरवली. वाटले, विहिरी कोरड्या पडल्या. अनेक शेतकऱ्यांनी शेती सोडली आणि शहर गाठलं कामासाठी. पण गोविंदाने हार मानली नाही. त्याने जुन्या पद्धती वापरल्या, जलसंधारण, कंपोस्ट खत आणि पीक फेरफार. हळूहळू त्याचं शेत पुन्हा हिरवळ आणायला लागलं. गावकऱ्यांनी हे पाहून त्याच्याकडे मदतीसाठी धाव घेतली. गोविंदाने कुठलाही अहंकार न ठेवता सर्वांना शिकवलं, मातीच्या टेस्ट कशा घ्याव्यात, कुठलं पीक कुठल्या ऋतूमध्ये योग्य आणि कोणती नैसर्गिक औषधं रोगांवर काम करतात. लवकरच गावातल्या इतर शेतांनाही हरितकंस लागू लागले. त्या वर्षी जरी पावसाने पूर्ण साथ दिली नव्हती, तरी गावात अन्नाची चणचण झाली नाही. सरकारकडूनही गोविंदाला पुरस्कार मिळाला, आदर्श शेतकरी म्हणून. पण त्याला त्याहून मोठं बक्षीस म्हणजे गावकऱ्यांचा विश्वास आणि निसर्गाचं प्रेम. आजही सोनवाडी गाव शाश्वत शेतीसाठी ओळखलं जातं. गोविंद जरी आता वृद्ध झाला असला, तरी त्याचं कार्य पुढच्या पिढीने पुढे नेलं आहे.